ये किया था. maharashtra की तिजोरी पूरी खाली कर चुके हैं. बहनाओं को देना है तो उनका संरक्षण की बात होनी चाहिए और नहीं तो करप्शन को पूरा तरह बंद कर देना. तो जमा क्या 12,000 करोड़ जमा कर सकते हैं. लुटारू की टोली है भाजपा बोले तो दूसरा और है क्या? लुटो और बांटो और सरकार तोड़ो, ये इनकी नीतियां हमेशा है. वो इस बार ये नीति में ये सफल नहीं होंगे, ऐसा हमें पूरा विश्वास है. तोंडावर काल परवा एक GR काढला धनगर समाजाचा. आदिवासी समाज भेटायला गेल्यानंतर मुख्यमंत्री म्हणतात पर्सनल अगदी येतात मला ते नेते आदिवासी ते येऊन आम्हाला भेटून सांगितले की मुख्यमंत्र्यांनी काय म्हणावं, अरे धनगरांना आम्ही आरक्षण देऊच शकत नाही. मग काय काढलं तर निवडणुकी असल्यामुळं तोंडावर असे काही गोष्टी कराव्या लागतात. आता तेच चाललं आहे शिंदे समितीमध्ये की अधिक त्यामध्ये आरक्षणामध्ये ज्या पद्धतीनं मुदतवाढ दिली जात आहे, आमचा निजामशाहीमधील नोंदीला विरोध नाही, पण मात्र तिकडे ओबीसीचं अहित होईल, नुकसान होईल अशा प्रकारची कुठली भूमिका सरकारने स्वीकारू नये. मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भातली सरकारची भूमिका त्यांनी स्पष्ट करावी. जरांगे पाटलांना लेखी स्वरूपामध्ये आरक्षण आपल्या स्वरूपामध्ये देऊन त्यांनी ज्यावेळेस ते आंदोलन मुंबईच्या दिशेने निघाला होता, नवी मुंबईच्या मध्ये आंदोलन समाप्त झाला, तो कुठल्या मुद्द्यावर झाला हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. ते म्हणतात की विरोधी पक्षाची भूमिका काय? अरे आमच्या भूमिकेशी काय तुला देणं घेणं आहे? सत्तेच्या खुर्चीत तुम्ही बसताय, खुर्ची तुम्ही उभवणार आणि आम्हाला विचारणार. म्हणजे यांची भूमिका किती डुप्लिकेट आहे, डबल ढोलकी आहे, हे महाराष्ट्रातली जनता पाहते.
nitingadakari ने कहा, nitingadakari 2 दिन पहले कहा कि लाडली बहना योजना जबरदस्ती थोपा गया है.
देखो, नितिन गडकरी कभी कभी बहुत सत्य बोलते हैं, तो वो सत्य ही उनके मुंह से निकल गया और सच है ये. मध्य प्रदेश में फाइनेंस डिपार्टमेंट में जो कहा और ये योजना बंद करने के लिए फाइनेंस डिपार्टमेंट ने क्लियर सीएम को बताया गया है, कैबिनेट में बहुत बड़ी थी और एफडी के जो फाइनेंस डिपार्टमेंट ने जो वहां पे बोला कि अब ये योजना चला नहीं सकते, तो 4 महीने के 5 महीने के अंदर में उसको समेटना पड़ रहा है. अभी 2 महीने से उनके अकाउंट में पैसे नहीं जा रहे. यही हालत maharashtra की होगी. चुनाव को मद्देनजर रखते हुए इन्होंने ये किया था. maharashtra की तिजोरी पूरी खाली कर चुके हैं. बहनाओं को देना है तो उनका संरक्षण की बात होनी चाहिए और नहीं तो करप्शन को पूरा तरह बंद कर देना. राज्य के अंदर में 40% तक करप्शन गया है, तो सरकार के तिजोरी से इतनी पैसे की लूट होती है, तो महिलाओं को संरक्षण के लिए पैसे कहाँ से बचेगा? महिलाओं को देने के लिए पैसे कहाँ से बचेंगे? हम करप्ट ये इसके ऊपर कंट्रोल करेंगे तो ये पैसे बचेंगे, तो महिलाओं को भी दे सकते हैं और दोनों तरफ ये काम नहीं हो सकता. गडकरी जी सच कह रहे, उनका कहना सच है.
amitshaha ने कहा था कि महाराष्ट्र में और सेंटर में
वो मैं बोलता हूं कि amitshaha जी जो कह रहे, इनका भारत के भाजपा के कार्यकर्ता डिमोरलाइज हुए, वो उनका मनोबल का खच्चीकरण हुआ है, उसको उनको अभी ये चुनाव में बिल्कुल इंटरेस्ट नहीं दिख रहा है, तो उनका हौसला बढ़ाने के लिए ये बात कही है उन्होंने. इससे ज्यादा उसको ज्यादा तवज्जो देने की जरूरत नहीं है, ऐसा मुझे लगता है. वो ना 24 में आएंगे, ना 29 में आएंगे, ना सेंट्रल में आएंगे, ना स्टेट. अभी सेंट्रल में तो आ चुके हैं, किसी के सहारे उनको सत्ता में आना पड़ा. 29 में तो ये बिल्कुल दिखेंगे नहीं, देश में दिखेंगे.
कर्नाटक के उप मुख्यमंत्री ने कहा कि bjp सरकार गिराने के लिए 1200 करोड़ रुपए bjp ने जमा किए.
राहुल गांधी आपल्या प्रचार सभेत
1200 करोड़ वो तो जमा क्या है, 12,000 करोड़ जमा कर सकते हैं. लुटारू की टोली है भाजपा बोले तो दूसरा और है क्या? लुटो और बांटो और सरकार तोड़ो, ये इनकी नीतियां हमेशा है. वो इस बार ये नीति में ये सफल नहीं होंगे, ऐसा हमें पूरा विश्वास है.
काल राहुल गांधींनी आपल्या प्रचार सभेत म्हणाले भाऊ की मी काँग्रेसचा आणि आरएसएसचा चेहरा सहजरित्या ओळखू शकतो, कारण की काँग्रेसची जो असतो त्याच्या चेहऱ्यावरती स्मित हास्य असतं आणि आरएसएसचा चेहरा जो असतो, amitshaha आणि मोदीजींना उद्देशून बोलले, ते त्यांच्या चेहऱ्यावर नाराजी असते. असं ते आपल्या सभेत.
नाही, काँग्रेस त्यांनी हे म्हटलंय की काँग्रेसचा कार्यकर्ता नेहमी प्रसन्न असतो कारण त्याला देश पुढे असतो आणि यांना धन पुढे असतो म्हणून हे नेहमी नाराज असतात, मिळालं नाही की नाराज होतात. त्यामुळे या दोघातला फरक, देशभक्ती कुणा काय देशभक्ती सांगतात भाजप आणि आरएसएस ला देशभक्ती सांगायची गरज नाही. लोक ओळखून आहेत आज राष्ट्रभक्त कसले राष्ट्रभक्त, देशाला स्वातंत्र्य मिळवत असताना इंग्रजाच्या सोबती आणि देश स्वातंत्र्य मिळवण्याचा राष्ट्रभक्त. त्यामुळे राहुलजी काँग्रेस हा पक्ष म्हणून बघत नाही, जनता देशातील काँग्रेस म्हणून पक्ष बघत नाही, तर देशातील जनता ही काँग्रेसकडे विचार आणि देशाचा प्रामाणिक पक्ष या दृष्टिकोनातून बघतोय, म्हणून चेहऱ्यावर हास्य असतं.
सीट बंटवारा भाऊ, सीट बंटवारा कब तक हो जाएगा?
काशीमध्ये साईबाबाच्या मूर्त्या ज्या होत्या अनेक प्रसिद्ध मंदिरातून हटवण्यात आल्या आहे. सनातन रक्षक दलाने ह्या मूर्त्या हटवलेल्या आहेत. ते मुस्लिम आहे म्हणून कुठेतरी विरोध.
असं आहे, आता प्रत्येकाला हा जो रोग लागलेला आहे, ज्यांच्या श्रद्धेवरच घाला घालायचा, साईबाबावर या देशातील करोडो लोक श्रद्धा ठेवतात, त्यांनी तो प्रयत्न करून पाहिला त्या देवळाचा ताबा घेऊन किंवा हे घेऊन, पण त्यात यशस्वी झाले नाही. म्हणून आता साईबाबांच्या मूर्ती हटवण्याचं काम करतात. देव हा याला धर्माशी, कुठल्याही संतांना धर्माशी जोडू नये, पण करंटेपणा देशात आता सुरू झाला आहे. काल परवा फडणवीस जे म्हणाले की आम्ही जिंकलो mahavikasaghadi किंवा देशामध्ये लोकसभेत, तर ते वोट जिहादमुळे. तर भाजपाच्या मुखात असे शब्द आल्याशिवाय, हे धंदे केल्याशिवाय त्यांना मतच मिळत नाही. त्यांना वोट जिहाद, लव जिहाद, हिंदू मुसलमान, भारत पाकिस्तान हे शब्द वगळून टाका, यांच्या डिपॉझिट गोल होतील. त्यामुळं हे असे धंदे करत राहणार, पण देशातली जनता यांना योग्य प्रत्युत्तर देईल.